नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत देहू मंदिरामध्ये आणि या ठिकाणी एक आगळा वेगळा कार्यक्रम आपण बघत आहोत. या ठिकाणी जी आता वारी पार पडली, देहू ते पंढरपूर ही जी वारी झाली, या वारीमध्ये संपूर्ण पालखी मार्गावर ज्या मुलींनी रांगोळी काढली, ही पूजा नावाची जी मुलगी आहे ती आता आपल्याबरोबर आहे आणि तिने संपूर्ण पालखी मार्गावर रांगोळी काढली आणि त्या रांगोळीचं वर्ल्ड रेकॉर्डनी दखल घेतली आणि तिला आज त्या संदर्भातले वर्ल्ड रेकॉर्ड जे आहेत त्याचे सर्टिफिकेट्स या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यासाठी आता मंदिरातले विश्वस्त संत तुकाराम महाराजांचे वंशज या ठिकाणी आहेत. या कार्यक्रमामध्ये जाऊयात आणि कोणते कोणते रेकॉर्ड केले तिने आणि तिच्या नावावर कोणते रेकॉर्ड नोंदवले गेलेत हे आता आपण बघूयात.
मित्रांनो, पुजा काळे हिनं जे 3 विश्वविक्रम नोंदवले आहेत त्या विश्वविक्रमामध्ये पहिला विश्वविक्रम आहे ते देहू ते पंढरपूर ही जी संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा जात होता त्या संपूर्ण पालखी मार्गावर साधारणतः 2500 रांगोळ्या तिनं ह्या 20 ते 22 दिवसामध्ये काढलेल्या आहेत. दुसरा विश्वविक्रम आहे संत तुकाराम महाराजांच्या 340व्या पालखी सोहळ्यानिमित्त सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तिनं 340 रांगोळ्या काढलेल्या होत्या. तो एक विक्रम तिच्या नावाने आहे. आणि तिसरा विश्वविक्रम जो केलेला आहे तो म्हणजे 45 सेकंदामध्ये 15 फूट बाय 15 फूटची गालीच्या रांगोळी तिनं काढलेली आहे. अशा प्रकारे 3 विक्रम विश्वविक्रम तिने नोंदवलेले आहेत आणि आज हे तिन्ही विक्रम त्याचे सर्टिफिकेट जे आहे याचं वितरण देहू संस्थानमध्ये मंदिरामध्ये करण्यात आलं.
आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्द वाटो धन जनलोका. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या 340व्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने देहू ते पंढरपूर प्रत्येक गावोगावी प्रत्येक शहरामध्ये पुजा काळे ह्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. वर्ल्ड रेकॉर्ड होतात, पण एकाच सोहळ्यामध्ये 3 रेकॉर्ड करण्याचा मान त्यांना ह्या ठिकाणी मिळालेला आहे. पहिला जो मान त्यांना मिळाला आहे वर्ल्ड रेकॉर्डचा, ते देहू ते पंढरपूर पूर्णपणे सर्व रस्त्यांनी रांगोळ्या काढत त्यांनी केलेला आहे. दुसरा जे रेकॉर्ड त्यांचा मिळालेला आहे की त्यांनी किती मिनिटात
45 मिनिटं
45 सेकंदामध्ये 18 फूट रांगोळी रस्त्यावरती सगळ्यांसमोर काढून दाखवलेली आहे. आणि तिसरा जे रेकॉर्ड आहे त्यांचा की त्यांनी एका दिवसात सकाळी 6 ते संध्याकाळी 6पर्यंत अत्यंत मोठ्या स्वरूपाच्या रांगोळ्या, कलरफुल रांगोळ्या त्यांनी त्या ठिकाणी काढलेल्या आहे. संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने मी त्यांना त्यांच्या पुढील काळासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खरोखर ज्यांनी या ठिकाणी त्यांची दखल घेऊन त्यांना एवढा मोठा सन्मान करून संपूर्ण जगभर ज्यांची प्रसिद्धी दिली त्या प्रवीणजींचा सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण सुद्धा पालखी सोहळ्याच्या बाबत देहू ते पंढरपूर असणारा पालखीचा जो सोहळ्यामध्ये चालणारा वारकरी संप्रदाय आहे याच्यावरती सुद्धा अभ्यास करून त्यांना सुद्धा आपण एखादा असा सन्मान देऊन जगामध्ये प्रसिद्धी करावा अशी आम्हाला संस्थांच्या वतीने मी आपणास विनंती करतो.
रामकृष्ण हरी. खरं तर आज मला ह्या मिळालेल्या सन्मानाची मी मनापासून आभारी आहे. आपले जे पवन साळुंकी सर आहेत की त्यांच्यामुळे हा वर्ल्ड रेकॉर्ड माझ्या नावे झाला, त्यामुळे मी त्यांचीसुद्धा मनापासून आभारी आहे. त्याचबरोबर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पायी सोहळ्यामध्ये जे रांगोळीचे आपले विश्वविक्रम झाले याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा हा देहू संस्थांचे विश्वस्त आणि संपूर्ण वारकऱ्यांचा आणि माझ्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचा सुद्धा आहे. त्याच्यामुळं हा विश्वविक्रम शक्य झाला. त्याचबरोबर या वारीमध्ये असताना एक अतिशय वाईट प्रसंग माझ्यावर आला होता. चालत्या गाडीमधून मी पडले होते आणि त्यावेळेस माझ्या हाताला आणि एका साईडच्या बरगडी वगैरे त्या ठिकाणी मला जरा दुखापत झाली होती. तर खरं तर त्या दिवशी हे शक्य पण झालं नसतं. ज्यांच्यामुळं हे शक्य झालं ते आमचे डॉक्टर भरत भोर यांनी माझं भारत भोर यांनी माझ्यावर ट्रीटमेंट केली, मसाज वगैरे देणं हाताला. त्याच्यामुळे खरं तर त्या दिवशी ते वर्ल्ड रेकॉर्ड पण शक्य झालं आणि पंढरपूरपर्यंत वारी पण शक्य झाली. त्यामुळं मी त्यांची खूप जास्त आभारी आहे.
मेरा नाम है Pawan Solanki, president World Records of India Genius Foundation. Rangoli का ये एक बहुत बड़ा विश्व विक्रम जो हमारी पुजा काले है, जिसका नाम है हरसाली काले, इन्होंने जो यहाँ से वारी गई थी देहू से पंढरपुर, उसमें 3 रिकॉर्ड उसने कायम किए हैं, जिसमें पहला रिकॉर्ड जो है वो यहाँ से देहू से पंढरपुर तक उसने करीबन 2500 प्लस रंगोली बनाई है, 5 फीट से लेके 5 से 6 फीट मिनिमम। दूसरा जो रिकॉर्ड था उसका 250 इन अ सिंगल डे जो उसने बारामती में बनाया था, और तीसरा 59 सेकंड में जो फास्टेस्ट रंगोली जो है वो बनाई थी। तो तीनों रिकॉर्ड आज हमने वर्ल्ड रिकॉर्ड्स ऑफ इंडिया में लिए हैं और हमारी टीम आई थी देहू और उसका सम्मान किया है। तो जो संस्थान ने उसको जो सपोर्ट किया है, तुकाराम महाराज संस्थान ने, वो भी एक बहुत बड़ी बात है, उसको बहुत बड़ा मोटिवेशन मिला। और ये बहुत डिफ़िकल्ट होता है ये रिकॉर्ड, पर उसने कर लिया, तो उसके लिए मैं पूजा का और उसकी टीम जो जो लोगों ने उसका साथ दिया है उसका मैं धन्यवाद करता हूँ। Thank you.
नमस्कार, रामकृष्ण हरी. माझं नाव श्री वैभव अजित नलावडे, सरपंच आदर्श गाव धोलवड. आज मी देहूमध्ये पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, तर आमच्या गावातील सौ पूजा अमोल काळे यांनी देहू ते पंढरपूर या पायदिंडी सोहळ्यात रांगोळी काढून वर्ल्ड रेकॉर्ड केला. वर्ल्ड रेकॉर्ड करत असताना त्यांनी एक वर्ल्ड रेकॉर्ड केला नसून त्यांनी 3 वर्ल्ड रेकॉर्ड केले. हे वर्ल्ड रेकॉर्ड करत असताना तो आज पुरस्कार सोहळा या तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये वितरित करण्यात आला. तरी देखील हे वर्ल्ड रेकॉर्ड करत असताना बऱ्याचशा मान्यवर लोकांचे या निमित्ताने सहकार्य लाभले. त्या सहकार्यामध्ये विशेषतः देवसंस्थांचे अध्यक्ष, सर्व विश्वस्त मंडळ यांचे मी प्रथमतः आभार मानेन. याचं कारण म्हणजे आमच्या ज्या ताई आहेत त्यांना खऱ्या अर्थाने त्यांनी जी संधी दिली, जी रांगोळी काढण्यासाठी त्यांचं दुसरं वर्ष होतं देहू ते पंढरपूर पायवारीत, तर पहिल्या वर्षी त्यांनी चांगल्या प्रकारे रांगोळी काढली. त्यावेळेस देवसंस्थांनी त्याच्यात त्यांना पुन्हा यावर्षी आमंत्रित केलं. आमंत्रित करत असताना त्यांना एक संधी मिळाली का वर्ल्ड रेकॉर्ड करण्याची. त्या संधीचं त्यांनी सोनं केलं आणि करत असताना या ज्या पुरस्कारासाठी कार्यक्रमासाठी त्यांना खऱ्या अर्थानं प्रोत्साहन दिले ते आमच्या गावातले नवनाथ नलावडे यांनी बऱ्यापैकी त्यांना या निमित्ताने सोशल मीडियातून संजय नलावडे असतील असे विशेषतः आमच्या गावातल्या बऱ्याचशा संस्था, ग्रामस्थ यांनी विशेषतः मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य केलं. ते आर्थिक असो, मदतीतून असो, सगळ्या रूपाने आमच्या सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. त्यामुळे हा वर्ल्ड रेकॉर्ड त्यांना करणं शक्य झालं. हा वर्ल्ड रेकॉर्ड करत असताना ज्यांनी ज्यांनी त्यांना मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानतो. रामकृष्ण हरी.
माझा नाही या. सर या तुम्ही.
रेडी.
परवा आलतो पूजेच्या घरी आलो.
मी केला होता पण ते नेमकी त्यावेळेस बाहेर.
होय होय वारकरी पायी पायरे पंढरी. जगद्गुरु तुकोबारायांचा 340वा पालखी सोहळा 2025ला संपन्न झाला. 18 जूनला पालखी प्रस्थान होऊन 21 ऑगस्टला पालखी या 21 जुलैला पालखी परतीला या ठिकाणी पुन्हा आली. पालखी सोहळ्यामध्ये अनेक स्थित्यंतरं, अनेक बदल घडलेत आणि अनेक लोक यामध्ये सहभागी होतात, खूप सेवा करतात, अनेक मार्गांनी संप्रदायाची वारकऱ्यांची सेवा करतात. आणि खरं तर पालखी सोहळा हा एकच वर्ल्ड रेकॉर्ड आहे, जागतिक असं रेकॉर्ड पालखी सोहळ्याचं आहे की सगळ्या जाती धर्माची लोकं एकत्रित गुण्यागोविंदाने चालणं हा खरा विश्वविक्रम आहे. आणि त्याच्यामध्ये अनेक विक्रम करणारे ही पूजा आहे. पूजेनी देहू ते पंढरपूर वारीमध्ये प्रत्येक पावलाला रांगोळी काढून एक वेगळा विक्रम केला आणि तिच्या जीवनामध्ये हा विक्रम निश्चितच तिचा अभिमान स्वाभिमान वाढवणार आहे. जुन्नर तालुक्याचा तो स्वाभिमान तिने या विश्वविक्रमी रांगोळी स्पर्धेने केला आहे. तिला खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
नमस्कार, माझं नाव नरेंद्र गोपाळ धायगुडे, राहणार सहकारनगर, पुणे, भारत. हे विश्वविक्रमाचं हे पुरस्कार मला आपल्या विष्णू शंखावरती गाणी आणि आरत्या वाजवणे याबद्दल मिळालेलं आहे. याला म्हणतात विष्णू शंख. हा आपण नेहमी जो वाजवतो हा विष्णू शंख याला असं म्हणतात. याच्यावरती मी श्री विठ्ठलाची आरती ही वाजवून दाखवणार आहे. यानंतर मी विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई असा जप करणार आहे.